नमस्कार, Havai Samachar 24 में आपका स्वागत है। मैं हूं आपके साथ ज्योति पांडे। आइए रुक करते हैं खबरों का।
डावा कालव्यात पांडे येथे पडले भगदाड, ओझर्डे येथे मोठी जीवितहानी टळली. वाई तालुक्यातील धोम धरणाच्या डाव्या कालवा पांडे गावाच्या हद्दीत मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास फुटल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी ओझर्डे गावच्या चंद्रभागा ओढ्यात शिरले. ओढ्याला पुराचे स्वरूप आले असून यामध्ये झोपेत असलेले ऊस मजुरांचा संसार वाहून गेला आहे. दोन बैलांची शोध मोहीम सुरू असून 12 बैल वाचण्यात यश आले आहे. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी वाईचे प्रांत अधिकारी राजेंद्र कुमार जाधव, भुईंज पोलीस ठाण्याचे SPI Ramesh Garje हे पहाटे 4 वाजता पोहोचले. ऊसतोड मजुरांना मदत प्रशासनाकडून सुरू होती. त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. आधीच दुष्काळ जिल्ह्यात आहे. पाऊस कमी झाल्याने खटाव माणसह जिल्ह्यात जनता पाणी पाणी करू लागली आहे. दुष्काळी भागातील जनतेची तहान भागवण्यासाठी वाई तालुक्यातील धोम धरणातून कालवाद्वारे पाणी सोडले गेले आहे. याच कालव्यात पांडेगावच्या हद्दीत मध्यरात्री 3 वाजता भगदाड पडले. पाण्याचा प्रवाह एवढा मोठा होता की कालव्यातील पाणी शेतातून थेट चंद्रभागा ओढ्याच्या पात्रात घुसले. शेतीचे नुकसान करत हे पाणी ओढ्यात घुसले. दिवसभर ऊसतोड करून झोपलेले ऊसतोड मजुरांचे 150 झोपड्यात पाणी शिरले. त्यांचे संसार, उपयोगी साहित्य वाहून गेले. 12 बैल वाचवण्यात यश आले. दोन बैल बेपत्ता झाले असून त्यांची शोध मोहीम सुरू होती. या घटनेची माहिती मिळताच वाईचे प्रांत राजेंद्र कुमार जाधव व भुईंज पोलीस ठाण्याचे API Ramesh Garje हे पहाटे 4 वाजता घटनास्थळी पोहोचले. प्रशासनाने ऊसतोड मजुरांना सुरक्षित स्थळी हलवले असून कोणतीही जीवितहानी नाही.
फिलहाल खबरों में इतना ही। और भी देखने के लिए जुड़े रहिए Havai Samachar 24 से।